नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत तेरा महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून एक मे दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर तीन मे दोन हजार चोवीस रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर बारा जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. तूळ राशीला अष्टम स्थानात गुरु असणार आहे. अष्टमस्थ गुरुमुळे मानसिक अशांती, मतिभ्रम आणि स्थान परिवर्तन होऊ शकतं. घरातील काही अडचणींमुळे तुम्ही घरात कोणतीही पूजा किंवा धार्मिक कार्य करू शकता, त्यामुळे खर्च होऊ शकतो, परंतु हा खर्च चांगल्या कामासाठी होईल. घरात छोटे मोठे संघर्ष होऊ शकतात. आठव्या घरातील गुरुमुळे अनिश्चित गोष्टी घडताना दिसतात, त्यामुळे तुमची मानसिक शांती थोडीशी बिघडणार आहे. पण सकारात्मक बाजू ही की अष्टमस्थ गुरु असल्यामुळे पैतृक संपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. तसेच सासरच्या मंडळींसोबत नाते वृद्धिंगत होईल. गुरु अष्टम भावावरून द्वादश भाव, द्वितीय भाव आणि चतुर्थ भावावर दृष्टी टाकणार आहे. बाराव्या घरावरील दृष्टीमुळे खर्च वाढण्याची शक्यता आहे, पण हे खर्च चांगल्या कामासाठी तसेच धार्मिक कार्यासाठी होईल. द्वितीय स्थानावरील दृष्टीमुळे बँक बॅलन्समध्ये वाढ होऊ शकते. द्वितीय स्थान हे धनस्थान आहे व गुरुची शुभ दृष्टी या स्थानावर पडल्यामुळे आर्थिक भरभराट होऊ शकते. चतुर्थ स्थानावरील दृष्टीमुळे जमिनीचे व्यवहार किंवा एखादे वाहन खरेदी करण्याचे संकेत आहेत. आठवा गुरु हा राशीला थोडा पीडा देत असतो, परं म्हणून गुरुची उपासना करावी, काही उपाय करावेत. शक्य असेल तर गुरुवारी उपवास करावा.
तर उपाय काय करावेत जेणेकरून पीडा कमी होईल? पीडा परिहारार्थ पुण्यकालात जप, दान, पूजा करणे अत्यंत पुण्यकारक आहे. पीडा परिहारक दानवस्तू म्हणजेच हरभऱ्याची डाळ, घोडा, गूळ किंवा साखर, पिवळे वस्त्र, पिवळी फुले या वस्तू दान कराव्यात. तसेच पीडा निवारण होण्यासाठी बृहस्पतीचा जप करणेही खूप लाभदायक ठरू शकतं. त्यासाठी जपमंत्र आहे देवानांच ऋषीणांच गुरु गुरुम कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम या मंत्राचा जप करावा. तसेच श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांनी दिलेला जो गुरुमंत्र असेल त्याचा जप करावा. गुरुसेवा करावी. तसेच दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. घरात गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुवारी उपवास करावा व श्री दत्तप्रभूंना पिवळी फुले अर्पण करावी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.